आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा गा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायतेवर लक्ष द्या उजुरा सुंदर गाडी भुंगा आणि सैराट पळतोय इकडे अर्जुन आणि घोटकरांचा सर्जा पळतोय कोण होतो मानकरी सुंदर गड्यामध्ये सुंदर अशी लढा सुरू आहे शेवटच्या शहराला कोण बाशी मारणार अतिशय सुंदर आणि आता शर्तीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद सुंदर गाडी पाहिले ज्या हनुमान आयुष अमर कुमार भोपरकरांचा अर्जुन पाहला पब्लिक न त्याच्या सोबत पाहला मैदारी तोप खोटकरांचा मानखरे हा आपला हार्दिक अभिनंदन संदीप बाई मालिक भोपर मोनिक चिंतामण शरली हो सर चिंतामन मोनि चिंता मोहनीश चिंतामण आणि भूषण चिंतामण पाहिले उसरगायना एक्कावन्न हजारचं बक्षीस आले त्यांच्याकडनंच घ्या आणि कॉमेट्रीवाल्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आपलं आर्थिक अभिनंदन सुंदर गाडी पाहिले राणा आणि सोटकरांच्या सर्जाची गाडी